नमस्कार, आज आपण एक अशा फ्री स्प्रेडशीटबद्दल बोलणार आहोत जे खूप पॉवरफुल आहे, म्हणजे शक्तिशाली आहे, पण कदाचित अनेकांना माहीत नसेलही. बरं, डेटासोबत काम करणाऱ्या प्रत्येकाला एक प्रश्न हम हमखास पडतो की नक्की कुठलं सॉफ्टवेअर किंवा फ्री स्प्रेडशीट वापरायचं. पहा, आपल्यासमोर दोन मुख्य पर्याय असतात. एकीकडे आहे पेड सॉफ्टवेअर Microsoft Excel, जे खूपच शक्तिशाली आहे, पण त्यासाठी पैसे मोजावे लागतात. दुसरीकडे आहे Google Sheet, जे वापरायला सोपं आणि मोफत आहे, पण खरं सांगायचं तर त्यात अनेकदा ॲडव्हान्स फीचरची कमतरता असते. मग प्रश्न हा पडतो की असं एखादं मोफत टूल आहे का जे शक्तिशाली फीचरच्या बाबतीत कोणतीही तडजोड करत नाही? म्हणजे आपल्याला दोन्ही गोष्टी एकत्र मिळतील का? चला तर मग आज अशाच एका जबरदस्त पर्यायावर नजर टाकूया जो ही अडचण दूर करू शकतो, आणि त्याचं नाव आहे zoho sheet. आणि गंमत म्हणजे याबद्दल असं म्हटलं जातं की ते फक्त गुगल शीटपेक्षाच प्रगत नाही, तर चक्क मायक्रोसॉफ्ट थ्री सिक्स्टी फाईव्हच्या तोडीस तोडा काम करते. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे हे वापरायला सुरुवात करणं अगदी सोपं आहे. कुठलाही ईमेल I D वापरा, मोफत साइन इन करा, झालं, तुम्ही लगेच स्प्रेडशीट वापरायला तयार. अनेकांना वाटेल की नवीन सॉफ्टवेअर म्हणजे पुन्हा सगळं शिकावं लागणार, पण थांबा, ज्यांना एक्सेलची सवय आहे ना त्यांच्यासाठी zoho sheet वापरणं अगदी घरच्यासारखं वाटेल. याचा इंटरफेस मुद्दामहून मायक्रोसॉफ्ट एक्सेल सारखाच डिझाईन केलेला आहे, त्यामुळे नवीन काही शिकायचा वेळ पूर्णपणे वाचतो. चला तर आपण प्रत्यक्ष zoho sheet open करूया, ते कसं वापरायचं किंवा कसं दिसतंय ते पाहूया. चला प्रत्यक्ष पाहूया. zoho sheet वापरायला सुरुवात कशी करावी ते आता आपण पाहणार आहोत. तुम्ही जो वापरत असाल तो ब्राउझर ओपन करा. मी इथे कॉमेट ओपन करतोय. zoho sheet वापरणे आणि सुरू करणे खूप सोपं आहे. त्यासाठी काही सोप्या पायऱ्या तुम्हाला ओलांडाव्या लागतील. तुमचा ब्राउझर ओपन झाल्यानंतर इथे तुम्हाला टाईप करायचे. समजा तुम्ही क्रोम वापरत असाल तर तिथे तुम्हाला टाईप करायचे zoho sheet, zoho sheets, आणि zoho शीटवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला ऑप्शन आलेले create spreadsheets for free Zoho sheet. याच्यावर क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर असं शीट ओपन होतं आणि इथे आपल्याला क्रिएट अ स्प्रेडशीट असा ऑप्शन आलेला आहे. ह्या ऑप्शनवर आपल्याला आता क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे साइन इन करायला सांगितले जाते. इथे ईमेल I D द्या, पासवर्ड द्या आणि फोन नंबर द्या आणि I agree असं करून साइन अप फॉर फ्री असं करता येईल. किंवा दुसरा ऑप्शन आहे साइन इन युजिंग गुगल. गुगलचं अकाउंट असेल तर ते वापरा, फेसबुक वापरा, लिंक्ड इन किंवा मायक्रोसॉफ्ट अकाउंट वापरा. आता मी इथे गुगल अकाउंटवर क्लिक करणार आहे. हे माझं गुगल अकाउंट आलं, हा ईमेल I D आहे, त्यावर क्लिक केलं आणि आता कंटिन्यूवर क्लिक केलं. आता इथे मला मोबाईल नंबर विचारला जातोय, क्रिएट अकाउंट, I agree करा आणि मग क्रिएट अकाउंटवर क्लिक करा. इथे एक ओ टी पी मिळेल तुम्हाला, सात आकड्याचा ओ टी पी असेल, व्हेरीफाय. आणि अशा प्रकारे इथे आता आपल्याला zoho sheet इथे ओपन करण्यासाठी विंडो दिसते पहा. इथे न्यू स्प्रेडशीट किंवा इथे एक न्यू स्प्रेडशीट असं लिहिले, त्याच्यावर क्लिक करा, न्यू स्प्रेडशीट. अशा प्रकारे हे zoho sheet open झालेले आणि ते ओळखीचं आहे असंच आपल्याला वाटतं पहा. ज्यांनी ज्यांनी मायक्रोसॉफ्ट एक्सेलवर काम केलेलं आहे त्यांना हे ओळखीचं वाटेल, किंवा Google Sheet त्याच्यावर काम केलेलं असेल तर त्यांना हे ओळखीचं वाटेल. आता या स्क्रीनच्या मुख्य घटकांची ओळख करून घेऊया. इथे पहा, आता सर्वात वरती इथे जे दिसते तो हा मेनू बार दिसतोय पहा. File, edit, view, insert, format, data, review, tools, help हा मेनू बार दिसतोय. तर ह्या मेनू बारमध्ये आपल्या ओळखीचे ऑप्शन्स मिळतील तुम्हाला. हे पहा, फाईलमध्ये नवीन शीट उघडणे, सेव्ह करणे, कॉपी करणे, डाउनलोड, डाउनलोड ॲज असं इथे दिलेले. हे zoho sheet जे आहे हे तुम्हाला हे एक्सटेन्शननी तुम्हाला डाउनलोड करता येईल पहा. तर अशी ही फाईलमध्ये ऑप्शन्स आहेत. एडिटमध्ये पाहूया. एडिटमध्ये undo, redo, cut, copy, paste, fill, clear, delete वगैरे वगैरे अशी ऑप्शन्स आहेत. तसंच व्ह्यू मेनू आहे पहा, म्हणजे तुमची शीट कशी दिसावी हे तुम्ही इथून नियंत्रित करू शकता. उदाहरणार्थ ग्रीड लाईन दाखवणे किंवा लपवणे, हाईड अनहाईड असं, फ्रीज करणे, झूम करता येते इथून. थोडक्यात इथून तुम्हाला तुमचं हे शीट कसं दिसावं हे नियंत्रित करता येतं. पुढे इन्सर्ट मेनू आहे. ह्या इन्सर्ट मेनूमध्ये पहा, हे हे जे शीट आहे याच्यात रो इन्सर्ट करणे, कॉलम इन्सर्ट करणे, इमेज चित्र इन्सर्ट करता येतात तुम्हाला. या शीटमध्ये नवीन रो, कॉलम, इमेजेस असे इन्सर्ट करता येतात तुम्हाला. पुढे फॉर्मॅट आहे, फॉर्मॅट करता येतात, फॉर्मॅट सेल्स फॉर्मॅट करा, कंडिशनल फॉर्मॅटिंग, टेबल, ह्या सर्व गोष्टी आहेत. शिवाय इथे पुढे डाटा, डाटा सॉर्ट करणे, फिल्टर करणे, ग्रुप अनग्रुप करणे, पिव्हेट टेबल याच्यात आहे. ही आपण फक्त ह्या झोहो शीटची तोंड ओळख करून घेतोय, डिटेलमध्ये पुढे पाहिलं जाईल. आता आपण मेनू बारच्या खाली जी दुसरी जी ओळ आहे, दुसरी जी लाईन आहे, त्यामध्ये काही टूल ठेवलेले आहेत जे सतत लागणार आहेत ते इथे ठेवलेले आहेत. इथे पहा, टेक्स्ट फॉर्मॅट करण्यासाठी बोल्ड, इटालिक, स्ट्राईक थ्रू हे सर्व ऑप्शन्स दिलेली आहेत. शिवाय इथे डॉलर, रुपी वगैरे वगैरे साईन्स आहेत. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे फॉर्मॅट पेंटर, त्याचा वापर आपण अनेक वेळा करतो. तर तो फॉर्मॅट पेंटर मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये ब्रश स्वरूपाचं आयकॉन होतो, पण इथे आपल्याला हे रबर स्वरूपात दिसते पहा. आता आपण बॉटमला असलेल्या ज्याला आपण टास्क बार म्हणतो, तो हा क इथे कंट्रोल बार म्हणून म्हटलं गेलेलं आहे, त्याच्याकडे वळूया. इथे पहा, उजव्या कोपऱ्यात सेटिंग्ज असं दिसते. ह्या सेटिंग्जमध्ये तुम्हाला काही टूल्स लपवायचे असतील तर ते लपवू शकता. म्हणजे हा फॉर्म्युला बार जो आहे तो लपवायचा असेल त्याच्यावर क्लिक करा, तो लपवला जाईल. पुन्हा पाहिजे असेल तर पुन्हा तुम्हाला याच्यावर क्लिक करा, फॉर्म्युला बार आला. तर अशा प्रकारे इथे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, त्याप्रमाणे तुम्हाला लपवता येऊ शकतं किंवा दाखवता येऊ शकतं. तसंच इथे ॲपिअरन्स म्हणून दिलेले पहा, यामध्ये तुम्हाला तीन ऑप्शन्स आहेत, light mode, dark mode, system default असे दिले. समजा आता आपण आहे ते लाईट मोडमध्ये आहे, हे सिलेक्टेड आहे. समजा डार्क मोड केले तर काय होईल पाहूया. हा डार्क मोड तुम्हाला असा दिसेल. तर आपण आता सध्या लाईट मोडच ठेवूया. तसंच इथे ह्या ग्रीड स्पेसिंगमध्ये पुन्हा तीन ऑप्शन दिलेत, क्लासिक, कोजी आणि कम्फर्ट. समजा आपण क्लासिक मोड सिलेक्ट केला तर कसं दिसेल पहा. आत्ता आता आपल्याकडे हा कोजी मोड सिलेक्टेड आहे. तर इथे पहा, हा एक कॉलम इथे अर्धवट दिसतोय पहा. ही रो थोडी कट आहे, म्हणजे पूर्ण दिसत नाही. तर आपण समजा हे ग्रीडमधलं क्लासिक घेतलं तर काय होईल. क्लासिक घेतल्यावर इथे ती रो मोठी दिसायला लागली जरा, तरी अजून त्याच्यात थोडी लपलेली आहे. पण जर आपण कम्फर्ट घेतला तर काय होईल, कम्फर्टमध्ये ती पूर्ण दिसते पहा. तर अशा वेगवेगळे ऑप्शन्स आपल्याला दिलेले आहेत. आणि इथे हे सेल्स मोठे झालेले असतात, रो आणि कॉलम हे मोठे झालेले दिसतात. ह्या शीटचं वैशिष्ट्य म्हणजे हे अगदी सहजपणे तुम्हाला सिलेक्ट करता येतं, ड्रॅग करता येतं, कुठे इथे लॅगिंग नाही येत. तर आपण आता इथे कोझी हे सिलेक्ट ठेवूया. कोझी हे मध्यम म्हणजे क्लासिक आणि कम्फर्ट याच्या मधली साईज आहे ही ह्या शीटच्या सेल्सची किंवा रो कॉलमची. इथे आपल्याला अजून एक नवीन ऑप्शन दिसते, ते म्हणजे रो कॉलम हायलाईट. इथे पहा हायलाईट असं होतं. हा सेल सिलेक्ट आहे, या सिलेक्ट असलेल्या सेलमध्ये कोणता कॉलम आहे आणि कोणती रो आहे ते इथे स्पष्टपणे दाखवलं जातं. इथे तुम्हाला कलर पण बदलता येऊ शकतात. इथे त्याचेच कलर आहेत, हे कलर घेतले समजा तर असा कलर बदलू शकतो. या शीटचं वैशिष्ट्य म्हणजे इथे शॉर्टकट पण असे वेगळे दिलेले तुम्हाला. तर ते शॉर्टकटचा ऑप्शन इथे आहे पहा, कीबोर्ड शॉर्टकट्स. शंभरहून अधिक कीबोर्ड शॉर्टकट आहेत जे तुम्ही एक्सेलमध्ये वापरत असाल त्याच प्रकारचे हे शॉर्टकट आहेत. तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी जायची गरज नाही, इथे एकाच ठिकाणी हे सगळे शॉर्टकट मिळतात. कारण शॉर्टकट हे आपले काम जलद गतीने करण्यासाठी उपयोगी पडतात. तर असे हे शॉर्टकट इथे एकत्र दिलेले आहेत. अशा प्रकारे आपण ह्या झोहो शीटची तोंड ओळख करून घेतलेली आहे. त्यातली डिटेल्स फंक्शन्स आपण पुढे पाहणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये. आज फक्त आपण त्या शीटची प्राथमिक ओळख करून घेतलेली आहे.